मी तुम्हाला एक आश्चर्य सांगतो, आश्चर्य. बघा, माणूस प्राणी किती स्वार्थी येतो बरं का वसंत बुवा, माणूस किती स्वार्थी, लक्ष देऊन ऐका. माझी सून माझ्या ताब्यात राहावी असं प्रत्येक सासूला वाटतं. ती माझ्या ताब्यात राहावी प्रत्येक सासूला वाटतं. पण माझी मुलगी मात्र तिच्या सासूच्या ताब्यात राहू नये असं पण तिला वाटतं. माझी सून माझ्या ताब्यात राहावी असं तिला नेहमी वाटतं, पण माझी मुलगी तिच्या सासूच्या ताब्यात राहू नये असं तिला का वाटत असेल? मी परत सांगतो, आता मी सासूबद्दल बोलत होतो, आता सुनांचा विषय आला. ही माझी सासू नसून माझी आई आहे. माझी आईसुद्धा मला कधी कधी ओरडत होती, रागवत होती. तशी माझी सासू जर माझ्यावरती ओरडली तर मी तिला माफ केलं पाहिजे, मी तिला क्षमा केली पाहिजे. ती माझी सासू नसून माझी आई आहे, सुनेचा धर्म आहे. ही माझी जाऊ नसून माझी बहीण आहे. माझी बहीणसुद्धा माझ्याशी भांडत होती, माझी जाऊ माझ्याशी भांडली तर मी तिला क्षमा केली पाहिजे. हा दोन जावांच्या मधला धर्म आहे, लक्षात ठेवा. आम्ही दोघं भाऊ एका आईच्या गर्भातून जन्माला आलोय. ठीक आहे, जे माझं आहे ते माझ्या भावाचं आहे, भावाचं आहे ते माझं आहे. माझा भाऊ चुकला असेल, त्या दोघांमध्ये सलोखा राहणं हा धर्म आहे. शेजारची माणसं माझं कुटुंब आहेत, चुकले असतील ते, त्यांना क्षमा करणं माझा धर्म आहे. मी परत एकदा सांगतो, आता धर्माविषयी चर्चा चाललेली आहे. जेव्हा सासू सुनेंमधला धर्म कायम राहतो ना, तेव्हा घरामध्ये सुख नांदतं. भावाभावा भावाभावांमधला धर्म जेव्हा कायम राहतो तेव्हा दोन भाऊ एकमेकापासून कधी विभक्त होत नाही. जावा जावांमधला धर्म कायम राहतो, त्या घरामध्ये भांडणं होत नाही. लक्षात ठेवा. सासू सुनेमधला धर्म संपला का तिथं अधर्म निर्माण होतो, तिथं कलह निर्माण होतो. मुलाच्या बापामध्ये जर अधर्माने प्रवेश केला की मुलगा एकीकडे आणि बाप भलतीकडे. किती गोष्टी सांगता येतील, सोप्या गोष्टी आहेत. माझ्या समोरून चाललेली एखादी बाई आहे, ती माझी मुलगी आहे, माझी बहीण आहे, माझ्या आईसारखी आहे, असं तिच्याकडे पाहणं धर्म आहे. पण तिच्याकडे पाहताना डोळ्यामध्ये पाप येणं अधर्म आहे. एखाद्याला पाहून हात जोडणं धर्म आहे, एखाद्याला पाहून थुंकणं अधर्म आहे. किती सांगू, ज्या हे सगळं जग धर्मावर चाललंय. ज्या दिवशी जगातला धर्म संपतो त्या दिवशी जगातलं सुख संपतं, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तुम्ही ज्ञानेश्वरी रोज वाचता. तिसरा अध्याय, स्वधर्म जरी